श्री गणेशाय नम श्री गणपतीला नमस्कार असो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर मे देव सर्व सर्वदा वक्रतुंड असलेल्या थोराड शरीर असलेल्या कोटी सूर्याप्रमाणे तेज असलेल्या हे देवा गणेशा माझी सर्व निर्विघ्न कर मस्तकाला सिंदूर लावलेल्या श्री गजाननाचा जयकार असो सूर्य ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करतो त्याप्रमाणे श्री गणपतीच्या पदकमलांच्या स्मरणाने विघ्नांच्या राशींचा नाश होतो प्राचीन काळी अखंड बारा वर्षे चालणारे सत्र शवणक ऋषींनी चालू केले होते तेथे ते पुराण सांगणारे सूत व अनेक विद्वान रसिक आणि श्रद्धावंत ऋषी ही आली होती त्या सत्रात श्रोत्यांच्या मनोरंजनासाठी आणि त्यांना नवीन ज्ञान मिळावे म्हणून सूत अनेक परवण पौराणिक कथा व उपकथा सांगत असत अशा प्रकारे सुतांनी अठरा महापुराणे सांगितली पुराणे ऐकून तृप्त झालेले ऋषी सुतांना म्हणाले आपल्यासारखा सरस्वतीची कृपा असलेला बघता खरोखरीच दुर्मिळ आमच्या पूर्व पुण्याईनेच आम्हाला तुमचा सहवास घडला आम्ही तुमच्या मुखातून अठरा पुराणे ऐकली आणि त्यामुळे आम्ही पापमुक्त झालो आम्ही धन्य ठरलो आता अशाच काही पुण्यकथा सांगून आमच्या जन्माचे सार्थक करा हे ऐकून आनंद झालेले सुत्या ऋषींना म्हणाले आपण सर्व मंडळी थोर व भाग्यवंत आहात तुमच्या प्रश्नाने मला फार आनंद होत आहे तुमच्या सगळ्या श्रोत्यांना पुराण कथा सांगण्यात मला विशेषच आनंद वाटतो आजपर्यंत तुम्हाला मी अठरा पुराणे सांगितली तशीच आणखी अठरा उप पुराणे तुम्हाला सांगण्याची माझी इच्छा आहे या अठरा उपपुराणात नारसिंह नारदीय व गणेश ही सर्वश्रेष्ठ पुराणे आहेत यापैकी प्रथम मी तुम्हाला गणेश पुराण सांगणार आहे हे पुराण मृत्यू ऐकणेही दुर्लभ आहे चार मुखांचा ब्रह्मदेवी जिथे गणपतीचे संपूर्ण वर्णन करू शकत नाही तिथे मी गणेशाचे महात्म्य काय वर्णन करणार सृष्टीची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू व महेश हे गणेशाच्या कृपेनेच आपले नेमलेले कार्य पार पाडित असतात पंच ही याच गणेशाच्या करतात माझ्या अल्पमतीप्रमाणे मी हे गणेशाचे महात्म्य तुम्हाला संक्षेपाने सांगणार आहे आपण ते श्रद्धेने ऐकावे हे गणेश पुराण प्रथम महर्षी व्यासाने बुगुला भुरगुणे सोमकांत राजाला व सोमकांताने हे सर्व लोकांना सांगितले आता मी तुम्हाला गणेश पुराणातील सोमकांत राजाची कथा सांगतो ऐका सौराष्ट्र देशात देवनगरामध्ये पूर्वी सोमकात नावाचा एक राजा होऊन गेला तो धर्मनिष्ठ व अर्थासह वेद जाणणारा होता त्याच्याजवळ चतुरंग सैन्य होते बुद्धीने तो बृहस्पतीसारखा होता त्याचे ऐश्वर कुबेरालाही लाजवणारे होते तो क्षमाशील आणि तेजस्वी असा राजा होता त्या सोमकात राजांचे विद्याधीश रूपवान क्षेम होते ते सर्व कुशाग्र बुद्धीचे आणि अतुल पराक्रमी होते शिवाय ते सर्व राजकारणात अत्यंत दक्ष होते त्यांनी आसपासचे अनेक प्रश्ने प्रदेश जिंकून सोमकांताचा राजकारभार चतुर्याने चालविला होता त्या सोमकांत राजाची सुधर्म नावाची राणी होती ती अत्यंत सुंदर आणि पतिव्रता होती ती धर्मशील व अतिथीचे स्वागत करणारी होती अशा या धर्मपरायण दाम्पत्याला एक बुद्धिवान मुलगा होता त्याचे नाव हेमकंत त्याच्या अंगी दहा हजार हत्तीचे बळ असून तो अत्यंत बलशाही होता अशा प्रकारे चतुर प्रधानांसह आणि पत्नी व पुत्र यासह त्या पराक्रमी राजाने मोठमोठे यज्ञ याग करून पुष्कळ वर्षे राज्य केले